समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गेल्या 15 वर्षात जनतेला शब्द दिल्याप्रमाणे उरमोडी, तारळी, जेहे कटापूरचं पाणी माण खटावमध्ये आणलंय. वंचित गावांसाठीच्या 750 कोटींच्या टेंभू योजनेची कामं सुरू झाली आहेत. जिहे कटापूरची वाडी वांधळी उपसा योजना पूर्णत्वाला निघाली आहे. औंधसह 21 गावांची योजना राज्यपालांकडे मंजुरीला पाठवली आहे. इतकी सगळी कामे झाल्यानं येणाऱ्या 3 वर्षानंतर माझ्या मतदारसंघाला दुष्काळी म्हणायची कुणाची हिंमतच होणार नाही, असा विश्वास आमदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. मतदारसंघातील 187 गावांमध्ये कोट्यावधींच्या विकास कामांचे माझे बोर्ड एकही विकास काम न करणाऱ्या प्रभाकर घारगेंना चपराक ठरत असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. सिद्धेश्वर कोरोली येथे आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. आमदार जयकुमार गोरे पुढे म्हणाले, माझ्या 3 ओळींच्या जाहीरनाम्यात माण खटावचं भाग्य बदलण्याची क्षमता होती, ते सध्या दिसून येत आहे. माझ्या मतदारसंघात कॅनलचं पाणी वाहत आहे, उसाची बागायती शेती होतीये, कारखान्याची धुराडी पेटली आहे. आता जगाशी स्पर्धा करायला सज्ज होताना महाराष्ट्रातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत उभी राहत आहे. शैक्षणिक क्रांतीच्या दिशेनं आम्ही पाऊल टाकत आहोत. आपण अहंकारी नाही तर स्वाभिमानी आहोत. कामाच्या जोरावर सन्मानानं मला निवडणुकीचं तिकीट मिळालं. विरोधकांसारखी मला 2 महिने लाचार बनून बारामतीकरांचे तळवे चाटावे लागले नाहीत. मी माझ्या मातीचा दुष्काळी कलंक पुसण्यासाठी प्राणपणानं पाण्यासाठीची लढाई लढतोय. आमदार गोरे पुढे म्हणाले, माझ्या विरोधी आमचं ठरलंय, टीममधील सर्वजण विकले गेलेत. व्यवहार फिसकटल्यानं ते एकमेकांच्या अंगावर धावून जात तमाशा करतायत. प्रभाकर देशमुखांना पराभव दिसल्यानंच त्यांनी अंग काढून घेतलं. ज्यांचे आयुष्य तडजोडीत गेले ते प्रभाकर घारगेंनी एखाद्या गावात गेलेले विकास काम किंवा त्यांचा राजकीय पक्ष कोणता ते सांगावं. त्यांना विधान परिषद जिल्हा बँकेसाठी बिनविरोध निवडून देण्यासाठी मदत केली, तुरुंगात असतानाही मदत केली, मार्केट कमिटी निवडणुकीत सहकार्य केलं. मात्र त्यांनी आणि त्यांच्या टीमनं बारामतीची दुकानदारी सुरू ठेवली आहे. सध्या सुरू असलेली लढाई जयकुमार किंवा घारगेंची नाही, व्यक्तिगत कुणाच्या नावापुरती अस्मितेची नाही. ही लढाई मतदारांच्या दुष्काळमुक्तीची आहे, माण खटावच्या अस्मितेची आहे. घारगे कधीच पाणी चळवळीत दिसले नाही. 11 वर्षांपूर्वी औंध पाणी योजनेसाठी झालेलं उपोषण श्रेयवादातून सोडवल्यानंतर ते कधीच प्रयत्नशील दिसले नाहीत. त्यांच्यामुळे या योजनेला उशीर झाला असला तरी औंधसह 21 गावांना आम्हीच पाणी देणार असल्याचा विश्वास आमदार गोरेंनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, डॉक्टर विवेक देशमुख यांचीही मनोगते झाली. तर परिसरातील अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून आमदार गोरे यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
लढाई जावयापुरती मर्यादित ठेवू नका. हे बारामतीचं दुकान चालवायला चालले. जयकुमार गोरे बारामतीला झुकला नाही, लढून बारामतीतनं पाणी आणलं म्हणून माझी लढाई. माझी पवार साहेबांची काही दुश्मनी आहे का? आहे का दुश्मनी? बांधभाव आहे आमचा. फक्त जयकुमार गोरेनं माण खटावला पाणी मागितलं, संघर्ष केला, त्यांच्यासोबत लढाई केली म्हणून माझं त्यांचं जमत नाही, एवढंच आहे ना. मी म्हणलं असं 10 वेळा माझी दुश्मन झाली चालेल, मान खटावच्या मातीसाठी मला अनेक जण म्हणले तुम्ही पवार साहेबांच्या कसं बोलता, एवढ्या मोठ्या माणसावर कसं बोलता. म्हणलं मान खटावच्या पाण्यासाठी मी वेळ पडली तर मी परमेश्वराशी सुद्धा संघर्ष करेन, हे तर फार छोटा विषय आहे.
आणि तो संघर्ष आम्ही केलाय आणि दुष्काळ मुक्तीची लढाई घेऊन आम्ही पुढे चाललोय. हा यज्ञ दुष्काळ मुक्तीचा आहे, एवढंच आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतोय. त्यामुळे ही लढाई ही मान खटावच्या अस्मितेची आहे, कुणाच्या व्यक्तिगत अस्मितेची नाही. माझी विनंती या निमित्तानं सगळ्यांना आहे, या लढाईत तुमच्या सगळ्यांची साथ मला अपेक्षित आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला अपेक्षित आहे, माझ्या बहिणींचे आशीर्वाद मला अपेक्षित आहेत. द्याल ना बहिणी आशीर्वाद? अरे देवेंद्र फडणवीस भाऊ आपल्यासोबत आहे, एकनाथ भाऊ आपल्यासोबत आहे. केवढा महिलांचा सन्मान बघितलं तुम्ही? 1500 रुपये महिन्याला, आता 2100 रुपये महिन्याला दिलं शरद पवारांनी. दिलं शरद पवारांनी कधी? अरे ते देवाभावानी दिले. शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केलं कोणी? अरे आत्ता काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली माझ्या शेतकरी बांधवांसाठी, काय जर भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तर माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतलाय. माझी विनंती आता ह्या सगळ्या ह्याच्यात आपल्याला सगळ्यांना सहभागी होऊन पुढे जायला लागेल. 10 वाजले वाटतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, या लढाईत तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्या. बोलण्यासारखं खूप आहे, पण आता पुढच्या सभेत बोलू आपण. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. विवेक, काळजी करू नकोस. पाण्याचा शब्द दिलाय, काय जयकुमार गोरेनं पाण्यासाठी संघर्ष केलाय तुला महाराष्ट्राच्या सचिवानं सांगितलंय. हे पाण्याची लढाई अंतिम टप्प्यात आहे, फक्त राज्यपालाची मान्यता राहिली, ती मान्यता घेऊन देऊ. तुझ्या गावातल्या पाण्याचा विषय संपवू, अजिबात चिंता करू नका. शहाजी, माझ्या वाईट प्रसंगात, सगळ्या प्रसंगात आपण सोबत राहिलाय. आता पुन्हा एकदा एकत्र येऊन काम करा. तुम्हाला कधीही मान खाली घालू देणार नाही. मान खटावच्या मातीला कायम सन्मानानं स्वाभिमानानं उभा करेल हा शब्द देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्णय घेतला की आमदार साहेबांच्या बरोबर काम करायचं, त्यावेळेला सर्वांना प्रश्न होता की बाबा अचानक हा माणूस मागच्या वेळेला थांबला होता, आज हा का जातोय? विरोधकांचं कामच असतं. त्यामुळे अशी चर्चा व्हायला लागली की वेगळं काहीतरी झालं असावं आणि 15 लाखापर्यंतची रक्कम विवेक देशमुखला मिळालेली असावी. बाबांनो, 15 लाखाची रक्कम नाही, पण 21 गावच्या पाण्याचा शब्द आमदारांच्याकडनं विवेक देशमुखनं घेतलाय, हे मला तुम्हाला ठासून सांगायचं आहे. उगाचच काहीतरी आपल्या गोष्टी पसरवायच्या आणि आपलं अपयश झाकायचं. 2013 साली ज्यावेळेला उपोषण झालं त्यावेळेला आमदारांनी तो प्रश्न लावून धरला होता. त्यावेळच्या संघर्ष समितीच्या बरोबर शिष्टमंडळात मी होतो, भरतराव होतो, आम्ही सर्व पृथ्वीराज बाबांकडं आमदारांच्या बरोबर गेलो होतो. त्यावेळेला बाबांनी एक पत्र दिलं, ते पत्र घेऊन मी भावांच्या बरोबर गाडीत होतो. गाडीतून जात असताना आत्ताचे जे उमेदवार आहेत समोरचे, त्यांनी ते उपोषण घाईघाईत मोडलं, म्हणजे सोडवलं. पुन्हा 2013 सालानंतर आज 2024 साल आलंय, त्या योजनेकडं कोणी डुंकूनही बघितलं नाही. ही वास्तव आहे, हे वास्तव आहे आणि ते स्वीकारावं लागेल सगळ्यांना. नंतर आम्ही सगळीकडून प्रयत्न केले, सर्व नेत्यांना भेटलो, पण काय होत नाही म्हटल्यानंतर एक वेगळी संघर्ष समिती स्थापन केली, सगळ्या गावाच्या लोकांना त्यात घेतलं, औंध असेल किंवा विविध गावाच्या सर्व लोकांच्या बरोबर चर्चा केल्या. मग मी म्हणलं की आबा आपल्याला आमदारांच्याकडे जावं लागेल आणि आमदारच याचा पाठपुरावा यशस्वीरित्या करू शकतील. मग आम्हाला आमदारांनी
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.